मला काय म्हणायचंय? हो हो, गप्पा ना आता. मला काय म्हणायचंय म्हणले भक्तगणांना बोला.
आता अजितराव बोलतील, कोणी मध्ये डिस्टर्ब करू नका.
माझा काय विषय होता, वाणी साहेबांनी एवढं कष्ट घेतलेलं मुंबईला जाऊन वगैरे, तेव्हा ते मुद्दा मांडायची माझी अपेक्षा होती, ते म्हणले मांडू नका. जे ट्रस्टी आरोप झाले ते मांडित नाही, मी थांबतो. आता विषय काय ते संतोष शेठ म्हणले भक्तगण, तर भक्तगण असं आहे का जे आता चेंज रिपोर्ट दिलेत आपण, ते चेंज रिपोर्ट तुम्ही ऑब्जेक्शन घेतलेले आहे, तर ते ऑब्जेक्शन काढायला लागेल ते ट्रस्टीनी, मग ते सगळ्यांचा ठराव करून त्याला कमिटी करायला लागेल, त्याच्यात आपल्याला कायद्यात बदल करायला लागेल. 25 भक्तगण आहेत, त्याच्यात वाढ केली पाहिजे तेव्हा भक्तगण वाढतील. ते कोणत्या सहीने वाढतील? जे ट्रस्टी आहेत त्यांचे ऑब्जेक्शन घेतले, त्यांचं ते ऑब्जेक्शन हटवायला लागेल.
बोला बोला बोला.
मग त्या हिशोबाने ती प्रोसेस मला वाटतं अशी आहे, तर मग ते तसं करायला लागेल. पण मला काय म्हणायचंय, गावामध्ये एकच ट्रस्ट नाही, हनुमान मंदिर ती एक ट्रस्ट आहे, दुसरी आळंदीची ट्रस्ट आहे. मग माझं असं मत आहे का जर हे सगळं होते भक्तगण वाढवायचे तर या तिन्ही ट्रस्ट मध्ये भक्तगण वाढले पाहिजे गावचे लोक.
वाढ
गावात तीन ट्रस्ट आहेत आता. आणि दुसरा विषय राहिलाय, आता हा भक्तगणांचा विषय झाला, त्याला आपण कमिटी नेमू. तिन्ही ट्रस्ट कोण काय, तुमच्या त्या आळंदीच्या ट्रस्टचं कसं काम आहे हे लोकांना माहित नाही, हनुमान मंदिराच्या ट्रस्टचं माहित नाही, आणि आमच्या ट्रस्टीचं काही चुकी झालं असेल तर आम्ही उत्तर द्यायला तयार आहेत. वाणी साहेबांनी काय ऑब्जेक्शन घेतलं असेल तर मग आम्ही ती उत्तर द्यायला तयार आहे. तर ते तुम्ही खंडित करता, म्हणता थांबा तो विषय नका घेऊ.
नाही नाही, तुम्ही एक एक
तर आता भक्तगणांना बोला, मी बसतो आता. ऐका, मला जे बोलायचं होतं ते अर्धवट सोडून मी बसतो, बोला तुम्हाला काय बोलायचं.
बरं, याच्यात भक्तगण टिकत का नाही?
भक्तगण 2 मिनिटं.
नाही ना संतोष, टिकत ऐका ना, 2 मिनिटं बसा ना, 2 मिनिटं बसा तर खरं, मी सांगतो 2 मिनिटं बसा.
हा, बोला बोला. बोला ना. बसलो बसलो.
अहो बसा तर खरं. विवेक शेठ, संतोष शेठचं म्हणणं आहे का भक्तगण टिकणार का नाही हा प्रश्न आहे, तर तुम्ही सांगा कसा टिकन गावाचा सगळा भक्तगण हे सांगा आणि कसं टिकवता येईल सांगा त्याला.
त्या मुद्द्यावर बोला.
2 मिनिटं मला त्यातलं पहिलं विचार
बरं, तुम्ही बोला, तुम्ही बोला, मग मी बोलतो.
अजित भाऊजी, 2 मिनिटं. मी ऑब्जेक्शन घेतलं किती साली घेतलं?
काय
मी ऑब्जेक्शन चेंज रिपोर्टवर घेतलं किती साली घेतलं?
किती साली घेतला?
आता किती कधी चालेल मला एवढं परफेक्ट नाही सांगता.
19ला. 19ला.
2019-22, 2019 ते 22. बरं, माझा मुद्दा असा आहे विजू शेठ, 27,000 तुम्ही सांगू शकले नाही आणि तुम्ही उत्तर पण दिलं नाही लेखी. धर्मदाय आयुक्तांनी जे उत्तर म्हणतायत ते त्या बाबा 25 पेक्षा जास्त होऊ शकत नाही, याचं काही लेखी यांच्याकडे नाही. तुम्ही शोधलं, भेटलं का तुम्हाला?
आहे ना, ते नामंजूर केलेलं आहे ना.
ऐका ना शेठ, एक मिनिट.
नाही नाही, 2 मिनिटं तुम्ही आता परत नवे बोलताय. बर,
हे नामंजूर झाला, त्यांनी ऑब्जेक्शन घेतला असतं तरी नामंजूर झाला.
दुसरा एक हो विजू शेठ, 2003ला घटना दुरुस्तीसाठी अर्ज केला होता. 2003ला त्याची प्रत आहे, ती प्रत ही प्रत आहे. आता तुम्ही म्हणता ही घटना दुरुस्ती मंजूर नाही म्हणून तुम्ही भक्तगण करू शकत नाही, मुद्दा बरोबर तुमचा.
हा.
मग तुमचा चेंज रिपोर्ट मंजूर नाही आहे 2019 पासून, 14 पासून म्हणा, 19 ऐकून घ्या.
19चा मंजूर आहे, 14 ते 19चा मंजूर आहे.
हा, 19च्या पुढचा मंजूर आहे का?
नाही.
मग तुम्ही विश्वस्त म्हणून कसं कामकाज करता मग?
पण ते असं आहे त्यांचं का तुम्ही मंजूर जरी नसले, ऐका ना, ऑब्जेक्शन घेताना ऐका ना.
ऐकून तर घ्या, ऐकून 2 मिनिटं ऐका ना.
ऐका ऐका
माझं तेच म्हणणं घटना
त्यांना बोलू द्या, मग उत्तर द्या.
ऐका ऐका, बोलू द्या, बोलू द्या.
जसे जसे आपण 2009ला आपण ताब्यात घेतलं आणि नवीनच्या नवीन सगळा हे दिलं, चेंज रिपोर्ट सादर केला, तो त्यांनी मंजूर केला ना 2009ला मंजूर आहे.
ना मंजूर केला.
शेड्यूल 1 दाखवतो ना तुम्हाला मी.
नाही, तो मंजूर नाही.
अहो दाखवतो शेड्यूल 1 तुम्हाला. 15 जणांचा चेंज रिपोर्ट.
नाही मंजूर नाही.
विजू शेठ, तुमचा माझं 10 वेळा बोलणं झालं, तुम्ही म्हणले 9 पेक्षा जास्त एक भक्तगण आपलं ट्रस्टी करता येते.
विश्वास
15 जणांचा चेंज रिपोर्ट मंजूर आहे.
नाही, आमच्या माहितीप्रमाणे तर
हे काय तुमच्या शेड्यूल 1 आहे, तुमच्या ना सही नाही.
त्याच्यात ते कॅन्सल केलेले आहेत. 15तले 6 जण कॅन्सल करून राहिलेले 9 जणांची मंजुरी दिलेली आहे.
नंतर नंतर नाही नाही नंतरच आहे.
असो ट्रस्टीचा विषय ना आता.
2 मिनिटं. अहो,
आता फक्त जणांना बोलायचं होतं.
मला तेच सांगायचं.
तुम्ही म्हणता घटनेत आहे, तेच बोलत आहेत.
आपण इथं आता ठराव घ्यायचा का? का गावामधून ज्याची इच्छा आहे सगळं भक्तगण करण्यात येईल. सगळे ज्याची इच्छा होईल त्याला.
सगळ्यांमध्ये ठरलं तर ते करू, काय प्रॉब्लेम नाही.
सगळ्यांमध्ये नाही, कुणाच्या विरोध नाही, नाही, विरोध काय सांगा ना.
नाही, नाही, सगळ्यांमध्ये ठरलं ना ते करू. हा, ऐका ना.
अरे पहिलं भक्तगण तर होते.
इलेक्शन नंतरचा विषय सोडला बाय, भक्तगण तर होते.
नाही, नाही, संतोष शेठ, संतोष शेठ, ऐका ना.
नाही नाही,
अरे काय सोने बाय, भक्तगण वाढू द्या, भक्तगण वाढू आणि मग ठरवू, परत गावात थांबू. भक्तगण वाढू, परत गावात थांबू.
मी काय म्हणतो,
भक्तगण वाढू आणि परत गावात थांबू.
भक्तगण गावातला 18 वर्षावरील नागरिक व्हायला पाहिजे, या गोष्टीला कोणाचा विरोध आहे का?
सर्व जाती धर्माचा पाहिजे का? सर्व जाती धर्माचा पाहिजे का?
सर्व नाही, आपलं हिंदू करू, हिंदू करू, हिंदू करू ना.
हा, आपण नागरिक येतो म्हणा दुसरं काय
बाहेर गावातले, गावातले सगळे भक्तगण करायचे का?
सर्व 18 वर्षाचा.
बरोबर, गावातले सगळे भक्तगण करायचे का आपण? शेटने मुद्दा मांडला, सपोज सर्व जाती धर्माचे नाही तर ठीक आहे, मुस्लिम सोडून
नाही करायचं का असं मी म्हणतोय. गाव पुढे
काय नाही काय. संतोष भाऊ ऐका ना, हा बायलॉज वाचा जरा, ऐका ना, याच्यात काय क्युऱ्या वाटल्या ना तर तो
हा
त्यांना आपण नियमावली करू.
तुम्ही आपण सोल्युशन काढू.
मी वाचलाय ना,
नाही नाही, परत एकदा सगळ्यांसमोर वाचा.
आम्ही वाचलाय,
मी वाचलाय.
हा, वाचा वाचा
अहो
अहो
वाचा
महत्वाचे पॉईंट आहे तेवढे वाचा फक्त.
त्याच्यानंतरची घटना दुरुस्ती आहे.
हा
मग घटना दुरुस्ती करून घेऊ.
मी
ऐका ना,
हा मग करूया ना.
म्हणतो उद्यापासून फॉर्म भरायला सुरुवात करा ना.
नाही नाही, ऐका ना, पहिला ना पहिली गोष्ट प्रोसेस काय करावं लागेल. ऐका ना संतोष शेठ,
सत्यावर
ऐका ना 2 मिनिटं संतोष शेठ, माझ्या मते जे आता ट्रस्ट आहे, ट्रस्ट विश्वस्त आहे, त्यांनी उत्तर द्यावे का बाबा कसे करता येईल, सगळे भक्तगण कसे करता येईल. ऐका ना 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका ना, 2 मिनिटं ऐका तर खरं.
बोलू द्या त्यांना, माहिती घेतली त्यांनी, बोलू द्या.
मी काय म्हणतो, आता सगळ्यांमध्ये
हा बोला, हे थांब थांब, त्यांनी घेतली. हो नक्की.
ठरलंय का सगळ्यांना 18 वर्षाच्या वरती भक्तगण करायचे असं ठरलंय, तर आपल्याला ट्रस्टीने ठरवावं लागतील बाबा काय करता येईल हे ट्रस्टीने सांगावं.
वाचलंय, पाठ झालंय मला.
क्रायटेरिया ठेवा त्याच्यामध्ये.
तुमची माहिती सांगा सगळं.
आणि
एक मिनिट, एक मिनिट.
भक्तगण करण्याचा माझ्या माहितीप्रमाणे हो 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 सरपंच, हो सरपंच, भक्तगण करण्याचे एक अटी आहेत. तो प्रथम वडसगावचा नागरिक पाहिजे. दुसरी गोष्ट, तो इथला भूमिपुत्र पाहिजे, त्याच्या वडिलांचा किंवा त्याचा सातबारा पाहिजे, तोच तिथे भक्तगण होऊ शकतो. कारण हे वडसगावच्या मर्यादेमध्ये हे मंदिर असल्यामुळे जर तुम्ही याला सार्वजनिक रूप दिलं, द्यायचं नाही तर, आणि तो
सार्वजनिक नाही, वडसगाव, वडसगाव.
नाही नाही, वडच वडच
वडस पुरतंच ठेवायचंय. दुसरी गोष्ट, त्याचा किंवा त्याच्या वडिलांचा सातबारा, तो भूमिपुत्र पाहिजे इथला, तो भक्तगण होऊ शकतो आणि तो नंतर तिथं विश्वस्त होऊ शकतो.
नाही नाही, दोन घ्या ना मग वडच.
100%.
ह्या
बरं का दाने शेठ, हो दाने शेठ, ते पण गावचेच.
हो, गावचे.
हो ते गावचेच फक्त.
हा, वडस ग्रामपंचायत.
सांगितलं ना, सांगितलं ना. हो गया ना परत.
फक्त हिंदू
100% घ्या.
दादा, हो.
आणि ते सुनील भाऊ, पैसे किती घ्यायचे भक्तांचे ते ठरवा आजच. संतोष, हे संतोष, भक्तांचे किती पैसे घ्यायचे ते आजच ठरवा.
तुम्ही पैसे आहे ना? हे काय कसं 1100 रुपये घेते? कोण होणार आहे भक्तगण?
आता आपल्याला भक्तगण करण्याचा विषय थोडीशी मी माहिती घेतली, वकिलांथ्रू असेल, धर्मदाय आयुक्तात असेल. आपल्याला भक्तगण करण्यासाठी तानाजी शेठनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला आपण एक कमिटी करू. एक.